खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आज आपल्या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाच्या तमाम बूथ प्रमुख, शाखा प्रमुख आणि शिवदूतांशी संपर्क साधण्यासाठी थेट ऑनलाईन आपल्याला सगळ्यांना जॉईन झालेले आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं आपल्या या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील तमाम शिवसैनिकांच्या वतीने पहिल्यांदा स्वागत करतो. साहेब, साहेब, जय महाराष्ट्र. साहेब, जय महाराष्ट्र. सर, आवाज येतोय?
कार्यक्रमा
आवाज येतोय?
तुम्ही तुमचं भाषण सुरू ठेवा भाषण.
आज डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आपलं माझ्या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाच्या वतीने आपण आम्हा तमाम शिवसैनिकांना ऑनलाईन मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल आपलं माझ्या तमाम शिवसैनिकांच्या वतीने मनापासून स्वागत करतो, आपल्याला धन्यवाद देतो. बांधवांनो, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, आपल्या राज्याचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, गेल्या अनेक दिवसापासून या महाराष्ट्रातल्या प्रत्येक विधानसभेचा अभ्यास करताय, आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करताय. तेच मार्गदर्शन करण्यासाठी आज आदरणीय श्रीकांत शिंदे साहेब ऑनलाईन आहे. साहेब, मला सांगताना आनंद होतो की आज आपल्या या जेवढ्याही शिवसेनेचे 354 बूथवर बूथ प्रमुखांची नियुक्ती झालेली आहे, तेवढीच नियुक्ती युवा सेनेची 354 बूथवर आणि मला सांगताना अभिमान वाटतो की तेवढ्याच 354 बूथवर माझ्या महिला आघाडीच्या सुद्धा बूथ प्रमुखांची नियुक्ती झालेली आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. साहेब, आज फक्त आपलं नाव सांगितलं, मला देखील अपेक्षा नव्हती एवढी मोठी संख्या आज या तुमच्या मार्गदर्शन ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. माझी विनंती आहे, मी नेहमी यांच्याशी बोलतो, परंतु आज मी यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने येणारी विधानसभा लढण्यासाठी जे युद्ध आपण राजकीय म्हणतो, त्या राजकीय युद्धासाठी आमच्या या सगळ्या सवंगड्यांच्या साथीने युद्धासाठी आम्ही तयार झालेलो आहोत, हे मला आपल्याला या ठिकाणी खास करून सांगायचं आहे. माझा प्रत्येक बूथ प्रमुख आज सगळ्या गोष्टी निशी या ठिकाणी तयार आहे. बांधवांनो, आज आपण मला असं वाटतं की हा बूथ प्रमुख आणि शाखा प्रमुखांचा हा आपला शेवटचा मेळावा आहे. याच्यानंतर आता दोघही तालुक्यातला एकत्रित मेळावा आपल्याला आता बूथ प्रमुख शाखा प्रमुखांचा घ्यायचा नाहीये. आपल्याला इथं राजकीय भाषण करायचं नाहीये, परंतु आज ज्या पद्धतीने गेल्या अनेक दिवसापासून आपण बूथवर अभ्यास करतोय, त्या बूथचा आता खऱ्या अर्थाने आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. अनेक जण या ठिकाणी आले, त्यांनी सांगितलं, कोणी सांगितलं मी 21,000 रुपये देईन चांगल्या बूथ प्रमुखाला, कोणी सांगताय, कोणी म्हणताय बुलेट देऊ. पण मी आज आपल्याला या ठिकाणी सांगतो की आपल्याला एक बूथ प्रमुख नाही, शिवसेनेचे पहिले 11 बूथ प्रमुख, युवा सेनेचे पहिले 11 बूथ प्रमुख यांना सगळ्यांना जे विमानाचं तिकीट दादांनी सांगितलं तर ते एकाला नाही, तर शिवसेनेचे 11, युवा सेनेचे 11 यांना सगळ्यांना विमानाचं तिकीट. कुठे जायचं ते आता सांगत नाही, नाही तर कुठलंही गाव सांगितलं की उद्यापासून आपल्यावर टीका टिपण्या चालू होतील. शिवसेना आणि युवा सेनेच्या बरोबरच माझ्या महिला आघाडीच्या सुद्धा 11 पहिल्या बूथ प्रमुखांना सुद्धा स्पेशल ट्रिप. त्याच्यामुळे एकावर आपलं जमणार नाही. बांधवांनो, आज आपल्याला गावावर युद्ध लढायचं नाहीये, आपल्याला जे युद्ध लढायचं आहे ते बूथवर लढायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला या 354 बूथ पैकी एकही बूथ मी मायनस राहणार नाही याचा चंग बांधवांनो आपल्याला या ठिकाणी बांधायचा आहे. गाव नाही, बूथ. आणि मग त्या 354 बूथ मध्ये ज्या पद्धतीची आता सीबीएसईच्या मुलांची कॉम्पिटिशन आहे, ज्या पद्धतीने त्यांच्या मार्कची कॉम्पिटिशन आहे की 95 ते 100 मध्ये पहिले 15-20 विद्यार्थी दिसतात, मला तशी कॉम्पिटिशन आपल्या या सगळ्या बूथमध्ये बांधवांनो या ठिकाणी असली पाहिजे असं माझं मत आहे. मला आणि म्हणून डॉक्टर साहेब, आम्ही मागच्या 2 तासापासून या सगळ्यांशी संवाद साधतोय. माझी विनंती आहे की आपणच डायरेक्ट जर का मार्गदर्शन कराल, कारण आता 1:45 झालेले आहेत आणि म्हणून आपणच जर का मार्गदर्शन कराल तर मला वाटतं बरं होईल. आपण आम्हाला मार्गदर्शनही करावं आणि येणाऱ्या काळात शुभेच्छाही द्याव्या, एवढी एक आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आता बैठकीमध्ये बैठक चालू आहे. माझी इकडे मुंबईला बैठक चालू आहे, तुमची तिकडे मेळावा चालू आहे आणि सगळे हात दाखवतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये मला वाटतं बूथ प्रमुख आणि शिवदूत उपस्थित आहेत. सगळ्या माझ्या शिवसैनिकांना, सगळे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो की एवढी मोठ्या मोठ्या संख्येमध्ये इथे उपस्थित राहिला. आताच मी जळगाववरून सुरुवात जी आहे जनसंवाद यात्रेची ती जळगावपासून सुरुवात केली आणि जळगावमध्ये आल्यानंतर पाचीच्या पाचीच्या जागा आहेत आपल्या, त्या पूर्ण ताकदीने आपण जिंकू असा विश्वास देखील मला वाटला, कारण की तेवढ्या ताकदीने जे आहे ते आपण तिकडे काम करताय आणि प्रत्येक जण, प्रत्येक आपला आमदार जो आहे, कार्यकर्ता जो आहे, हा म्हणजे खूप चांगली संघटना आपण तिकडे उभी केली आणि त्याचा प्रत्येक जो आहे तो मला तिथे आल्यानंतर कळतो, कारण की ग्राउंड लेवलवरती आल्यानंतर कोण कितना पाणी में है हे सगळं कळतं. पण आज जळगावची परिस्थिती म्हणजे आम्ही नेहमी ठाण्याचं उदाहरण द्यायचो की संघटना कशी असायला पाहिजे, पण आता जळगावमध्ये आल्यानंतर सगळीकडे जळगावचं उदाहरण नेहमी देतो की जळगावची संघटना जी आहे, एक एक कार्यकर्ता एवढा मजबूत आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये मोठ्या मताधिक्याने प्रत्येक जागा जी आहे ती जळगाव तालुक्यामधील असेल, आजूबाजूची असेल आपली, ती जिंकू आपण. आणि तसं काम किशोरआप्पांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे लोक करताय. किशोरआप्पांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला आपल्या त्या विधानसभेमध्ये, पाचोऱ्यामध्ये, आणि मोठी कामं उभी केली. मला वाटत नाही की याच्या अगोदर गेले अनेक वर्ष आपण शिवसेनेचं काम करताय, पण याच्या अगोदर इतका मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणि विकास कामं कुठे झाले असतील. आणि आपल्याकडे मला वाटतं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील लाभार्थी पण मोठ्या संख्येमध्ये आहेत, बरोबर ना?
आता आपण असे मेळावे जे आहेत ते शिवदूतांचे मेळावे, म्हणजे अगोदर फक्त बूथ प्रमुखांपर्यंत आपली संघटना काम करायची, आता शिवदूत, हे शिवदूत आल्यानंतर अजून संघटना जी आहे काही कित्येक पटीने जे आहे त्याची ताकद वाढली, कारण की आपण तळागाळातील प्रत्येक गावातील प्रतिनिधी आहात. आपल्याला माहिती असतं की प्रत्येक गावामध्ये काय चालू आहे. आणि गेल्या 2 वर्षांमध्ये एवढे मोठे निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतले, माननीय आपले सगळे मंत्रिमंडळ असेल त्यांनी घेतले आणि रेकॉर्ड तोड, बरोबर आहे ना, रेकॉर्ड तोड. याच्या अगोदर एवढे निर्णय झाले होते का? एवढा निधी आपल्यापर्यंत पोहोचला होता का कधी? आणि आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, म्हणजे महिलांना सक्षम करायची, त्या महिला देखील मोठ्या प्रमाणात दिसत आहेत, आजी पण दिसत आहेत, सगळ्यांसाठी हे जे 75 वर्षावरती वरील सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत बस प्रवास केला आपण, महिलांना अर्ध्या किमतीमध्ये अर्ध्या डिस्काउंट 50% डिस्काउंट मध्ये एसटीचा प्रवास केला. महिलांना आता 3 गॅस सिलेंडर देखील मिळणार आहे वर्षाला. सगळ्यात मोठं टेन्शन असतं गॅसचं आपलं, 6 गॅस सिलेंडर आपल्याला लागतात ना सरासरी. आता 3 ची जबाबदारी तर सरकारने घेतली आहे आणि बाकी जे आहे ते तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपये तर देतच आहे. म्हणजे आता आपल्याला त्या 1500 रुपयामधून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या ट्युशनची फी असेल, वीज बिल असेल, त्याचबरोबर आपलं दवा असेल, या सगळ्या गोष्टीची जबाबदारी म्हणजे पूर्ण कुटुंबाची एकंदरीत जबाबदारी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या सरकारने घेतली. म्हणजे मुलगी जन्माला आली की त्याच्या अकाउंटमध्ये 5,000 रुपये, ती 18 वर्षाची होईपर्यंत 1 लाख रुपये, लाडकी बहीण योजनेमधून दर महिन्याला 1500 रुपये. आणि मला वाटतं प्रत्येक घरात 2 तरी महिला असतात की ज्या लाभार्थी आहेत, म्हणजे एका घरामध्ये 3000 रुपये. शेतकऱ्यांना जे आहे ते वीज बिल 7.5 HP पर्यंत फ्री करून टाकलं. ते वयोश्री योजनेमधून 3000 रुपये. त्याचबरोबर युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे काही लाभार्थी आपण शोधले तर त्यांना 6,000, 8,000, 10,000 रुपये. म्हणजे सगळ्या पूर्ण कुटुंबाची जबाबदारी एकंदरीत माननीय मुख्यमंत्री आणि आपल्या सरकारने घेतलेली. असं कधी झालंय का महाराष्ट्रामध्ये? पहिल्यांदा. म्हणून जसं मुख्यमंत्री मोदी काम करतात 18-18 तास, आता आपल्याला देखील जे आहे काही तास संघटनेसाठी, पक्षासाठी, आपला आमदार कसा मोठ्या मताधिक्याने निवडून येईल तिथे, याच्यासाठी आपल्याला घरोघरी पोचायचंय. आता बूथवरती मगाशी किशोरआप्पा बोलत होते, आता आपल्याला ही बूथची लढाई आहे. प्रत्येक बूथ आपण जिंकला पाहिजे, प्रत्येक बूथामध्ये जे आहे आपल्याला लीड मिळाले पाहिजे. कारण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण काम करतो, एवढ्या मोठ्या लाभार्थी आपण तयार केले, एवढा निधी आणला आपण. आवाज येतो ना?
तर आपण सगळ्यांनी बूथवरती शिवदूतांनी प्रत्येक आता नवीन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट आपण सुरू केली. तर त्या कुटुंब भेटीमध्ये जर आपण सगळे आता एवढे इथे मला वाटलं किती हजारो लोक बसले, एवढे जर लोक लागले कामाला तर 5 दिवसामध्ये तुमच्या पूर्ण मतदारसंघामधील प्रत्येक घर पिंजून होऊन जाईल, म्हणजे प्रत्येक घरापर्यंत आपण पोहोचू. तर आपण हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट सुरू केली पाहिजे, प्रत्येक घरापर्यंत गेलं पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे बाबा माझी लाडकी बहीण योजनेमधून तुम्हाला लाभ मिळाला. शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, वयोवृद्धांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, कारण की आपण एवढ्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत लोकांना. कधीच असं झालं नाही की एवढ्या गोष्टी आपण दिल्या. नेहमी कुठलंही सरकार आलं की फक्त आश्वासनच देतं, पण आपल्या सरकारने, माझ्या मुख्यमंत्री महोदयांनी जो शब्द दिला तो खरा करण्याचं काम केलं. आपल्या आमदारांनी आपल्याला जे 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 मागितलं आपल्या एरियामध्ये त्या त्या गोष्टी देण्याचं काम देखील केलेलं आहे. तर आपल्याला मला सगळ्यांना निवेदन आहे की आजपासून आपण सगळ्यांनी कामाला लागा. प्रत्येकाने 10-10 घरं जर रोज केली, 10 घरं करणं सोपं आहे का अवघड आहे? आता जेवढ्या जोरात सोपं आहे सगळ्यांनी म्हणाले ना, सगळ्यांनी उद्यापासून 10-10 घरं करायची. हा, 10-10 घरं करायची. आपण जे केलेलं काम आहे शिवसेनेने, माननीय मुख्यमंत्री मोदयांनी आणि त्याचबरोबर आपल्या आमदार साहेबांनी, ते घरोघरी आपण पोहोचवलं पाहिजे. बघा, प्रचार आपण करतो, डोर टू डोर करतो, पण आता हा देखील एक प्रचाराचाच भाग आहे. पण इथे काय होणार, इथे आपण एक दुसऱ्याशी जेव्हा तो ऋणानुबंध संबंध जो आहे तो आपला जोडला जाणार त्या कुटुंबाशी. त्या कुटुंबाच्या काय आधी अडचणी आहेत, काय त्याला अजून गरज आहे, सरकार त्याला अजून कुठे मदत करू शकते, त्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर नेहमी तो कुटुंब, पूर्ण कुटुंब आपल्या बरोबर उभा राहील. म्हणून एवढे सगळे लोक एवढे उपस्थित आहेत, सगळ्यांनी आता उद्यापासून कामाला लागा, प्रत्येकाने बूथवरती आणि त्याचबरोबर घरोघरी पोचा, जेणेकरून किशोर आप्पा जे आहे मोठ्या मताधिक्याने जेवढं त्यांनी काम केलंय 2 वर्षांमध्ये, कोणच करू शकत नाही एवढी कामं, एवढी कामं गेल्या 2 वर्षांमध्ये केली. कोणच एवढा पहिल्यांदा एवढा मुख्यमंत्री भेटला की तो 18-18 तास काम करतो. तर आपल्याला पुन्हा जर त्याची ताकद वाढवायची असेल, महायुतीचं सरकार पाहिजे, तर आपण सगळ्यांनी पुन्हा कामाला लागा, जोरात कामाला लागा, सगळ्यांनी घरोघरी भेटी द्या, एवढंच आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एवढ्या मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी वेळात वेळ काढून आम्हाला मार्गदर्शन केलं, आमच्याशी संवाद साधला, त्याबद्दल मी माझ्या मतदारसंघातल्या तमाम शिवसैनिकांच्या वतीने आपले आणि मुख्यमंत्री महोदयांचे मनापासून आभार मानतो आणि या तमाम शिवसैनिकांच्या वतीने आपल्याला आश्वासित करतो की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, आमचे सगळ्यांचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी या शिवसैनिकांच्या आशीर्वादावर हा किशोर अप्पा तुम्हाला 100% आमदार म्हणून दिसेल अशी या मी ग्वाही देतो. देऊ का?
चला मग धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र साहेब.
साहेब, आम्ही आमदार निवडून देतो, तुम्ही
Thank you.
शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा तुम्हाला, शुभेच्छा,
आमच्या आमदारांना आमदार करा.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
साहेब, आम्ही आमदार निवडून देतो, तुम्ही आमच्या आमदार साहेबांना मंत्री करा, एवढी सगळ्या जनतेच्या वतीने आपल्याला जाहीर मागणी करतो.
अरे तुमचं लीड किती लीडने निवडून देणार ते महत्वाचं आहे. आता तुमच्यावरती डिपेंड आहे सगळ्या गोष्टी.
सर्वाधिक लीडने आमचे आमदार साहेब या ठिकाणी आम्ही निवडून देऊ सर. धन्यवाद.
येस, शुभेच्छा सगळ्यांना, शुभेच्छा.
तो काय काय मग?
येस.
आमचा आमदार 1 लाखाच्या वर निवडून येईल.